Gurudev Datta, Shree swami samarth. एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर होतात जीवन बदलणारे फायदे. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान आणि पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरी आपण Parayan करतो त्याचे दहा पट फळ मिळत असेल तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे शंभर पट फळ मिळते, कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होतेच असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. चौथी गोष्ट म्हणजे ज्यांचे मनोबल पूर्ण खच्चीकरण झालेले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होतात. पाचवी गोष्ट म्हणजे विवाह विलंब व अडलेले विवाह जुळतात. सहावी गोष्ट म्हणजे तुमच्या घरात तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. सातवी गोष्ट म्हणजे पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी होतात. नातेवाईक गणगोतात भाऊबंदकीमधील वाद, गैरसमज दूर होतात. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसायची संधी कधीच सोडू नये. त्यामुळे आपल्या भागात जिथे कुठे जवळपास केंद्र असेल, मठ असेल त्या ठिकाणी जाऊन आपण Gurucharitra parayn नक्की करावे. शक्य नसल्यास आपण आपल्या घरामध्येही Parayan करू शकता. दत्त पौर्णिमा आलेली आहे. या पौर्णिमेच्या आधी आपण या पारायणाला सुरुवात करायची आहे. हे Parayan तुम्ही सात दिवसात पूर्ण करायचे आहे. तर एकदा गुरुचरित्र वाचल्याने अनेक फायदे झाल्याचे आपल्याला दिसून येतात. गुरुदेव दत्त.